वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. गुड मॉर्निंग मित्रांनो, जय शिवराय सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. तर मित्रांनो, भरपूर दिवसानंतर, म्हणजे खूप टाइम झाला, खूप एक महिना होत आलाय आपण कोणताही ट्रॅव्हलचा ब्लॉग बनवला नव्हता. कारण तुम्ही पाहिलं असेल, फक्त 2 शॉर्टच्या अपडेटमध्येच तुम्हाला कळालं असेल की आपण गाडी विकली आणि नवीन गाडी घेतली. तर मित्रांनो, ही आपली नवीन महिंद्रा मॅक्स 1.3 AC pickup 8 फूट आणि हिची आपण बनवली आहे मित्रांनो कंटेनर बॉडी. आणि या कंटेनर बॉडीमध्ये मित्रांनो आपल्याला आता इथून पुढची जर्नी सुरू करायची आहे. तर सकाळचे 6:30 वाजले मित्रांनो. काल रात्रीच आपल्याला बॉडी बांधून गाडी भेटली. तर एक बुकिंग पण कन्फर्म झालं सकाळ सकाळी, म्हणजे रात्रीच कन्फर्म झालं होतं, मग सकाळ सकाळी फायनल केलं. आणि मित्रांनो, हे बुकिंग आपल्याला घेऊन जाणार आहे सोलापूरला. तर भरपूर साऱ्या गोष्टी आपल्याला कव्हर करायच्या आहेत. सकाळचे 6:30 वाजले. तर आता इथून मस्तपैकी गणपती बाप्पाचं दर्शन घेऊया आणि आपली पुढची जर्नी सुरू करूया. इथून आता आपल्याला येरवड्याला गाडी लोडिंग करायला जायचंय. तर बघूया आपल्या प्रवासामध्ये आपल्याला काय काय आज बघायला भेटतंय आणि भरपूर भरपूर बोलायचं बाकी आहे, तर सगळं कव्हर करण्याचा प्रयत्न करू. तर पहिला आता इथून आपल्या घरापासून बाहेर पडू. भरपूर कमेंट होते. ऍक्च्युली मी सुद्धा ट्राय करत होतो की आपल्याला 1934च नंबर पाहिजे होता, बट सिरीज क्रॉस झाली होती. म्हणजे जी 2000च्या आतला 1934 हा नंबरचा जो सिरियल चालू होता, तर तो आपला ऑलरेडी क्रॉस झाला होता. आणि नेक्स्ट जेव्हा पण आपल्याला तो नंबर येण्यासाठी कमर्शियल गाड्यांमध्ये मित्रांनो आपल्याला सिरीज जम्प करता येत नाही, ती सिरीज कंप्लीट झाल्यानंतरच पुढचा नंबर भेटतो. त्यामुळे 1934 नाही भेटला. तर ह्या गाडीचा नंबर मित्रांनो आपल्याला भेटलाय 3094. तर 1934 मधले 3 डिजिट तर आपल्याला सेम भेटले, 3 9 4, फक्त एक राहिला त्याच्या जागेवरती 0 अपडेट झाला. न्यूमेरिकल जर कोणी विचार करत असेल तर त्याची सम होते 7. तर नंबर पण चांगला आहे. एसीचा आपला फर्स्ट टाइम एक्सपिरियन्स असणार आहे इथून पुढचा एसी ट्रॅव्हलचा. तर बऱ्याचशा नवीन नवीन गोष्टी बघायला भेटतील, लॉंग लॉंग रूट बघायला भेटतील. त्यामुळे चॅनलवरती नवीन असाल तर मित्रांनो सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल नोटिफिकेशन ऑल करा. आणि हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, नॉईजची कमेंट इथून मागं बऱ्याच वेळा ब्लॉगमध्ये तुम्ही सांगितली होती, तर इथून पुढच्या ब्लॉगमध्ये मित्रांनो तो पण आपला एक पर्पज सॉल्व्ह होणार आहे. तर आपण इंदोरवरतून मित्रांनो ज्यावेळेस शेवटची ट्रिप करून आलो होतो, त्यानंतर मग तिला एक चांगली पार्टी भेटली आपल्याला, एजंटच आहेत ते, तर त्यांनी तिला चांगला रेट दिला म्हणून आपण 1934 दिली. आणि त्यानंतर मग आपल्याला अपग्रेड व्हायचं होतं म्हणून ही घेतली.
तर हिचे डिटेल्स सगळे तुम्हाला मित्रांनो पुढे देईलच. सध्या आपण पोहोचलो आपल्या लोकेशनच्या एकदम जवळ, कारण इथे येरवड्यामध्ये आता सध्या गोल्फचं जे ग्राउंड आहे, इथून थोडं पुढे गेल्यानंतर येरवडा जेल आहे आणि हे गोल्फचं ग्राउंड आहे. आणि मित्रांनो हे बुकिंग जे आपल्याला भेटलं होतं, तर हे बुकिंग आपल्याला सोमनाथ भाऊंकडून भेटलं होतं. ॲक्च्युली काल रात्रीच ते बुकिंगचं कन्फर्म झालं होतं, बट आपलं पेंटिंगचं काम चाललं होतं, त्यामुळं रात्री आपण काय जाऊ शकलो नाही. आणि आपली टाटा एस पण पाठवता आली नाही, कारण कंपनीची रिक्वायरमेंट कंटेनर बॉडीज होती आणि पिकअपच स्पेशली पाहिजे होती. तर फायनली हे बुकिंग आपल्याकडे पोहोचलं. तर thank you Somnath भाऊ, तुमचे मनापासून आभार. हे पहिलं बुकिंग आपल्याला दिलं. आणि मित्रांनो ब्लॉग शेवटपर्यंत याच्यासाठी बघा, कारण आपण निघालोय सोलापूरला, त्यामुळे ब्लॉगमध्ये पुढे बऱ्याचशा गोष्टी बघायला लागतील, बरेचसे अनुभव आहेत या गाडी घेण्यापासून, म्हणजे ती 1934 देण्यापासून तर इथपर्यंतची जर्नी तुम्हाला आपल्याला कव्हर करायची आहे. त्यामुळे ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा. आणि ज्यावेळेस आपण ती शॉर्ट अपलोड केली होती ना मित्रांनो, त्यावेळेस भरपूर अशा कमेंट आल्या होत्या अभिनंदनाच्या किंवा मग नंबर सजेशनच्या. तर सगळ्यांचे मनापासून आभार मानतो मित्रांनो. खूप खूप शुभेच्छा दिल्या, खूप खूप सपोर्ट आहे आपल्या यूट्यूब फॅमिलीचा किंवा आपल्या फ्रेंड सर्कलचा. तर चला इथून एक युटर्न मारून घेऊ पहिला, तर पोहोचूया आपल्या लोकेशनवरती आणि बघूया काय मटेरियल असणार आहे, किती मटेरियल असणार आहे. तर हे असं मटेरियल आहे मित्रांनो जे आपल्याला घेऊन जायचं आहे. बॉक्स आहेत हलके हलके फाईलचे. आणि आपल्या 3094चं नवीन लुक बघू शकताय. 6.5 फूटचा मित्रांनो आपण कंटेनर बनवून घेतलाय, काही अशा प्रकारे बनवलाय. तर कसं वाटतं मित्रांनो सकाळ सकाळी आपल्या नव्या गाडीचा लुक? मस्त अशी कंटेनर बॉडी आपण बनवून घेतली आहे. पूर्ण 18 गेजचा पत्रा वापरलाय. एअर कटर थोडं अजून वजन चेक केलं नाही आहे, कारण भरपूर मजबूत असं मटेरियल असल्यामुळे ना तो एअर कटरला आपण थोडा हलकाच ठेवला. तर कसं वाटतं लुक, फ्रंट लुक? सध्या ही जागा नाही आहे, इंडियन ऑइलची कंपनीचं त्यांचं ऑफिस आहे वरती. तर फायनली आपलं मटेरियल पण इथं रेडी झालेलं आहे. ह्याचा बॉक्स रात्रीच ॲक्च्युली काढून ठेवलेले आहेत आणि काही फाईल्स आहेत, तर ते आपल्याला घेऊन जायचं आहे.
तर दोन्ही पालख्या पुण्याच्या बाहेर निघत होत्या, त्यामुळं भरपूर असं फिरावं लागलं. म्हणजे जेजुरी रोड पण जाम आणि सोलापूर रोड पण जाम होता. मग उरळी कांचनमधून सुप्याच्या रोडने, जो मधला रोड आहे त्या रोडने प्रवास करावा लागला. आणि आपल्याबरोबर कंपनीचा साहेब पण होता, म्हणजे त्यांचा स्टाफ पण होता, त्यामुळे जास्त काय शूट वगैरे केलं नाही. तर फायनली पोहोचलो मित्रांनो सोलापूरमध्ये. तर बघू गाडी खाली होते का, कारण 8:30 वाजलेत आता. ते गेलेत परमिशन काढायला, जर झाली तर खाली करून घेऊ. आणि बघा आपल्या गाडीमध्ये मटेरियल, हे गिफ्टचे बॉक्स आहेत आणि आतमध्ये फाईलचे बॉक्स आहेत. तर ऑलमोस्ट 1 टनापर्यंत हे गाडीमध्ये मटेरियल असेल. तर पहिलं खाली करून घेऊ इथं. आणि मित्रांनो ह्या ट्रिपला आपण म्हणजे काल गाडी ज्यावेळेस आपल्याला भेटली त्यावेळेस 1,500चं डिझेल टाकलं होतं आणि आज 2,000 रुपयाचं डिझेल टाकलं. तर फास्टॅग वगैरे ॲक्टिवेट करायचा होता, त्याच्यामध्ये आपला थोडा टाईम गेला आणि फास्टॅगला आपल्याला 3 टोल लागले. एक यवतचा टोल वाचलो, त्यानंतर इंदापूरचा टोल, त्यानंतर टेंभुर्णीचा टोल आणि आता सोलापूरचा टोल. तर सोलापूरच्या अजून 25 किलोमीटर अलीकडंच हे आपलं ड्रॉप लोकेशन होतं. तर फायनली पोहोचले, आता गाडी खाली करून घेऊ. तर चला मित्रांनो, झाली आपली गाडी खाली, निघूया आता, एक्झिट करूया, बाहेर पडूया. तर बघा हे नवीन कार्य म्हणजे नवीन गाडी घेतली आपण. आणि आज कसा योगायोग, पूजा झाली आणि बुकिंग कन्फर्म झालं, ते पण सोलापूरचं. आणि सोलापूरला आल्यावर अक्कलकोटला जायचं नाही असं कधी होणारच नाही. तर फक्त 40 किलोमीटर इथून अक्कलकोट आहे. तर रात्री जाऊया आपण दर्शनाला. आणि एक म्हणता येईल मित्रांनो, हे बघा स्वामी कोणत्या ना कोणत्या रूपाने दर्शन देतात. तर <laughs> आजचं दर्शन आपल्याला समजायचं की या साहेबांच्या मार्गाने दर्शन झालं म्हणायचं. ते आपल्याला मार्ग दाखवतात, आपल्या पुढं आपले सारथी म्हणून.
चला, इथून आता पुढे गेल्यानंतर मेन रोड लागल आणि तिथून मग सरळ अक्कलकोटकडे जाता येईल. तर सरांनी आपल्याला इथपर्यंत सोडलंय. तर या फ्लायओव्हर खालून घ्यायचा आहे राईट. अक्कलकोट 29 किलोमीटर, नळदुर्ग 42, सोलापूर 10. चला इथून घेऊया राईट. सर सांगतायत आपल्याला. चालतंय चालतंय सर.
असं का सरळ अक्कलकोट कुठं चाललाय कुठं?
हो, अक्कलकोटला दर्शनाला.
चालतंय, जवळ आहे.
चला sir, okay, thank you sir. चला मित्रांनो, निघूया. सरांनी आपल्याला रस्त्यापर्यंत गायडन्स केलं. तिथून 30 किलोमीटर फक्त अक्कलकोट राहिले. तर पोहोचलोय मित्रांनो आपण 3094ला घेऊन स्वामी समर्थांच्या दर्शनाला. सकाळी 6 वाजता सुरू केलेली जर्नी मित्रांनो, रात्रीच्या 12:30 वाजल्यात आपण अक्कलकोटमध्ये. तर बऱ्याचशा गोष्टी पाहिल्या असतील, म्हणजे आपण लोडिंग करण्यापासून अनलोडिंग करण्यापर्यंतचा पालखीचा प्रवास आणि बरंचसं काही. तर चला फायनली अक्कलकोटला पोहोचलोय. तर मस्तपैकी सकाळी दर्शन घेऊ. आता आराम करतो कारण भरपूर असं थकलोय. तर चला मित्रांनो, भेटूया सकाळी डायरेक्ट स्वामीच्या दर्शनाला.